आज 6 जानेवारी अर्थात मराठी पत्रकार दिन. व्यवस्था आणि जनतेमधला दुवा म्हणून महत्वाची भूमिका निभावणारी पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखली जाते. लोकशाहीचा हा चौथा स्तंभ ज्याच्या आधारावर आज उभा आहे तो म्हणजे वर्तमानपत्र. आपली दिवसाची सुरुवातच वर्तमानपत्र वाचल्याशिवाय होत नाही. एक सशक्त समाज निर्माण करणारं हे एक माध्यम आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की हे वर्तमानपत्र कधी सुरू झालं आणि कोणी सुरू केलं? तर सांगते. देशातल्या पहिल्या मराठी वर्तमानपत्राची सुरुवात केली ती आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी. जांभेकर हे मुंबईतल्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्राध्यापक होते. देश तेव्हा इंग्रजांची गुलामगिरी करत होता. याच गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी इथल्या समाजाला प्रबोधित करणं जांभेकर यांना गरजेचं वाटलं. याच विचारातून जांभेकर यांनी भाऊ महाजनांच्या मदतीनं 6 जानेवारी 1832 मध्ये दर्पण नावाचं पहिलं वृत्तपत्र काढलं आणि देशात पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळे जांभेकर यांना आज पत्रकारितेचे जनक म्हटलं जातं. जांभेकर यांच्या या महत्त्वपूर्ण कामगिरीची आठवण म्हणून आज पत्रकार दिन साजरा केला जातो. तसंच आज त्यांची जयंती देखील आहे. त्यानिमित्त बाळशास्त्री जांभेकर यांना LagavBattiच्या टीमकडून विनम्र अभिवादन.